नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज डब्यासाठी चवळीची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी कुकर गरम करून घेतला, एक पळी तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं, आता त्याच्यात मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली, आता जिरे टाकून घेतले. आता पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकून घेते. आलं लसूण पेस्ट टाकून घेते. आता मी याच्यात एक मोठा कांदा कट केलेला टाकून घेते. हे चांगलं परतून घेते. आता एक टोमॅटो कट केलेला तो पण टाकून घेते. सकाळी सकाळी प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न तर आज भाजीला काय करायचं, त्याच्यासाठी मी ही चवळीची भाजी केली. ही पटकन होते आणि आणि न खाणाऱ्याही खातील अशी भाजी लागते. आता मी थोडं पाणी टाकून आपले टोमॅटो शिजण्यासाठी मी थोडं पाणी टाकलं आहे. आता मी याच्यात एक एक कप चवळी घेतली आहे, ती मी धुवून स्वच्छ धुवून टाकून घेतली. याच्यामध्ये मी आता तीन वांगे घेतले आहेत, ते वांगे पण मी स्वच्छ धुवून कट करून घेतले, ते टाकून घेणार आहोत आपण आता याच्यात. वांगे टाकल्यामुळे आपली भाजीला खूप छान चव येते. एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. आता मी याच्यात दोन चमचे धाण्याचं कूट टाकून घेते, मिक्स करून घेतलं. आता मी ही चवळी शिजण्यासाठी एक छोटा ग्लास पाणी टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर. आता कुकरचे झाकण लावून मी दोन शिट्ट्या करून घेते. पाहू शकता तुम्ही आपल्या भाजी तयार आहे. मी वरून कोथिंबीर टाकून घेतली. भाजीचा कलर पण आणि वांगे पण शिजले आणि आपले चवळी पण शिजली. एकदा नक्की करून पहा. Bye bye.